पोरांक काय करतात ते बघूया. ही सुंदरी आमची. ही मटेरियल सौर ऊर्जा बोरची प्लॅन्ट, बोरचा प्लॅन्ट. ए चला, आणले का कुरकुरे? मग कश नाही होय कुरकुरे? मग बाहूला सांगायचं ना, नाही दुकानात वाडीतनं. होय रे तू बॅट बॉल खेळा, बॅट बॉल. आणि गेट लावून घ्या. ए आजीला येऊ दे ऋतू, थांब, नको लावू, येते थांब. हे आंब्याचं झाड समोरचं आणि ह्यो ट्रॅक्टर. ए बाहेर नका आणू, आतमध्ये बॅट बॉल खेळा जा, बाहेर नका सायकल आणू. हे पहा बकरी. आणि हे जांभळाचं झाड आहे, खाया एक नंबर गोड आहे हे जांभळ. आणि ते पड्याला बहुत भरलेले आहेत. शो गोटा, ही कुट्टी मशीन, एक गाय आणि एक गावरान गाय.
आणि हे गुरांना खायला केलेलं गवात. गावात बारकं आहे. गुरं बकरी पण चांगली छानपैकी खात्यात. आणि ही वावरात बोर आहे, त्या बोरला पण लय पाणी आहे. आता आपण चाललोय, बघूया पोरं काय करतात, खेळतात का धिंगाणा घालतात. कोण खवळतं बाळा तुला?
सायकल पसलं गेलं मी.
हा जा तिकडे खेळा. तू बॅट बॉल घे, बॅट बॉल खेळा की.
मला असंच केलं ते.
आताच खेळायचे होय. बर खेळा. ही पहा आमच्या रुद्राची सायकल.
जा तिकडं, मी टाकतो. नाही बघू. जा. जा मी टाक.
हा टाक टाक तिकडे, दाजीकडे टाक, दाजी. अरे माझ्याकडे नाही, दाजींक. हान हान पायाने हान, हान अजून पायाने, हा हान हान, आला आला हान.
जा मागं.
टाका ते. ए लागन तसं आता लागलं असतं ना. चला आपण जाऊ आता रोडला. ही चिंचची झाडं, चिंचची, निंबाची आहेत. इथं बारके घोरपडीची पण झाडं आहेत. आपण ती घोरपडीची पानं तोडून नेतो आणि केसांना लावतो. ही बघा, ह्या आतमध्ये घोरपडीची झाड आहेत, तुम्हाला दावतो. चला, हे बघू शकता, ही अशी घोरपड आहे. ही नर्सरी झाडांची, पाहिजे तिथं नर्सरीत झाडे मिळतात. नारळाची, चक्को, शोची. आणि इथं पण अशी झाडं लावलेली आहेत बाहेर. हे पहा, ह्यो चाफा आहे, त्याला अशी पांढरी अशी फुलं लागतात. चाफा पण दोन प्रकारचा आहे, एक पांढरा आणि एक लाल फुलांचा. चला तर आता वाईट सुंदरीला सोडूया घडीभर चरायला. पण आता कार्तिक, ए कार्तिक, आईने चहा केलेला आहे, चहा बिस्किट खायला जाऊ चल.
हा काय? हा चला आपण चहा बिस्किट खायला जाऊ. बघा सुंदरी कसं चलते या छानपैकी.
चाललाय कार्तिक घरात. नाही
लवाळायचं लवाळ घेतलं की घंटा, पण त्यातले एक अर्धा घंटा राहिलेला.
ते गोळा करून टाकायचे तुझ्या बडक्यात
तिथं उडक्या टाकायचा ना वड्याला.
वड्याला. आता परत चहा प्यायचा. मी सकाळी पण गेलतो बरं चहा पिऊन आई.
बघूया कसा त्या होता मग.
तू जास्त चहा केलता. हा, मी चहा पिऊन दातोळ घेऊन गेलो तर रानात गेलो तर ओढलंच जाते वडायला. बाऱ्यापर्यंत ओल्ड ओल्ड हात दुख.
वरलं वरलं आणि लय कुठून नाही वळायचं, वरली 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 माती आहे ना, आज्यात आज्यात ती घ्यायची.
आज्या आज्यातच घेतली,
पण तेवढं असं सपाट झालंय ना.
झालंय सपाट. परत एकदा त्याच्यावरून हात मारायला लागल.
ते हा मला काय म्हणलं काल हरिभाऊ, ती एकदम काय ती ओले त्या हात उली उली उली, म्हणजे त्याला ताप व्हायचा नाही भिजवायला. काय होतं, सारं काढलं ना, इकडून निघाल खालगाट आणि इकडून निघाल वर, आधी पाणी जाईल खालगाट आणि वरली बाजू तसंच राहील
हां हां, पाणी एका साईडने पळतो.
असं म्हणलं.
मग आता परत उद्या म्हणलं परत जावा उद्या ओढाव माती खोलू आणि साफसफाई करू आणि बघू जोडून चालतोय का काय. खोक्यात नाही इस्को चावी आणायला लागन. गुलाबाचं झाड छानपैकी फुलं आले गुलाबाच्या झाडाला. आलो ना, आलो आलो ते इस्कूर चावी घेऊन आलो. पाहू शकता असे गुलाबाच्या झाडाला फुलं आले गुलाबाचं छानपैकी.